आता कसं बघ सावित्री लग्नाच्या वेळेस नाही म्हणू नकोस हे तुला करावच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू अहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात अरे बाळा गप माझ्या सोन्या तुला काय हवंय काय रडतयस अगं भाई ह्याचा अंग लय तापलं हे पण घरी नाहीस आता मी काय करू सावित्री <tell> अगं ये सावित्री किती रडतोय तुझं बाळ काय झालंय त्याला होय गु रात्रीपासून पासून लय रडायला लागले ग काय ठाऊक काय झालंय अंग बी लय तापलं या सावित्री अगं याचा अंग तरी आणि तापली काय करू अबो सावित्री ही तर भूतबाधा हाय भूत बाधा काय भूत बाधा माझ्या लेकर नाही अब तुझं फोरगल्याच आपलंय आता रडत बसू नकोस वेळ वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लढायचा झाली उपाय करतायत ते त्यांच्याकडे घेऊन जातेला वाटलं तर मी येते तुझ्या संग होय वय चल लवकर माझे लेकरू

ओपन करीन बाई तू काळजी करू नकोस कर? बाबांवर विश्वास ठेव सगळं काही चांगलं होईल थोडा धीर धर कसा धीर देर धरू बाबा कसा धीर देर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाळ वाचला पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा तू वाटल तेवढं पैसे देईन पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा कसं काही ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण फरक पडला नाही अग किती रडतय तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझं ऐकू नकोस अहो ऐका ना चिलू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा ताप कायच कमी नाही झाला जरा बघा काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून अशा वेळी वेळेस आईचा आणि बाळाचा दवाखान्यात असणं किती महत्त्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते कसं वाटतं ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी का नव्हते प्रसूती घरचं अंक तव्यासारखं तापलंय अशी कशी डॉक्टर हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतय कपाळ पण अगदी थंड पडले या बघा ना जरा उठ ना कारण उद्या एखाद्या पुण्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुक्कावा ना लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री अगं बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीचा बोर फिरतो अग सूर्य पृथ्वीच्या बोर फिरत नाही पृथ्वी सूर्यभाव फिरते समजलं चल जाऊन जाईल काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कोणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन नक्कीच माझ्याबरोबर पोस्टमन सुमित्रांचं घर हेच आहे का तुमची दिल्लीहून तार आली आहे तुला दिल्लीवरून तार आली आहे तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुर फक्त तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन्स किपिटप महिलांचा सन्मान वाढवला तुम्ही आज माझ्या हातात की डॉक्टर किची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारवक्तेचे कुलूप लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात करून गेली आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग फुले आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा वासावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं बाज मला माफ कर मी तुला नाही ते बोलले शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आळाली ते आरानेच राहिलो